श्री स्वामी समर्थ. भरणी श्राद्धाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पितृपक्षातील एक महत्त्वाची तिथी म्हणजेच भरणी श्राद्ध. तर बघा, 8 सप्टेंबर 2025 रोजी पितृपक्ष सुरू होत आहे. 8 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर सर्व पितृ अमावस्येचा हा जो पितृपंधरवाडा असतो, हा असतो पितरांचे आशीर्वाद घेण्याचा काळ, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ. ज्या तिथीला पूर्वज गेले असतील त्या तिथीला त्यांचं श्राद्ध घातलं जातं. तसंच आपल्या घरातील कोणी व्यक्ती साधारणतः एक वर्षापूर्वी मृत झाली असेल अशा व्यक्तींचं पितृपक्षातील भरणी नक्षत्रावरती भरणी श्राद्ध केलं जातं. भरणी श्राद्ध कोणी करावं, कोणाचं करावं, का करावं, त्याचं महत्त्व काय, कसं करायचं, कधी करायचं, सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2025 म्हणजेच यावर्षी भरणी श्राद्ध कधी आहे, भरणी श्राद्ध आपल्याला कधी करायचं आहे. भरणी श्राद्ध तिथी आहे 11 सप्टेंबर 2025 म्हणजेच पंचमी तिथीला भरणी श्राद्ध करायचं आहे. एखादी व्यक्ती ज्या वेळेला मृत होते ती वर्षभर प्रेतलोकामध्ये असते, प्रेतयोनीमध्ये असते आणि वर्ष झाल्यानंतर ती पितृलोकात प्रवेश करते. त्यामुळे वर्ष श्राद्ध केल्यानंतर त्यानंतर येणारा पहिला जो पितृपक्ष असेल त्या पितृपक्षामध्ये भरणी नक्षत्रावरती अशा व्यक्तीचं श्राद्ध केलं जातं. अशा पद्धतीने भरणी श्राद्ध केल्यामुळे त्या व्यक्तीच्या आत्म्याला गती मिळते, आत्म्याचा पुढील प्रवास सुखकर होतो, ज्यामुळे आपोआपच आपले पितृ असतील तर ते संतुष्ट होतात. जसे 27 नक्षत्र असतात, त्याच्यातलं एक नक्षत्र म्हणजे भरणी नक्षत्र, त्याचा स्वामी हा यमदेव आहे. आता सगळ्या महत्त्वाचं श्राद्ध पक्ष म्हटलं किंवा पितरांची कुठली सेवा म्हटली तर प्रचंड भीती वाटते आपल्याला की आपल्याला श्राद्ध घालायचं आहे, मग ते कसं घालावं, किंवा माझ्याकडून एखादी जर पितरांची सेवेची चूक झाली तर ते मला माफ करतील का, मला कुठले दोष नाही ना लागणार. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, जे श्रद्धेने केले जाते त्याला श्राद्ध म्हणतात. बघा, जर तुम्ही श्रद्धेने करत आहात ते तुमच्या पितृदेवापर्यंत आवर्जून पोहोचेल. आता सगळ्यात महत्त्वाचं की या श्राद्ध पक्षात एवढं का आपल्याला पितरांचं करायचं असतं त्यांच्याबद्दल पण सांगते. तर हा श्राद्ध पक्षामध्ये यमलहरी खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात आणि आपले जे पितृ आहेत ते पितृलोकातून पृथ्वीवर आलेले असतात आणि त्या या यमलहरी इतक्या जागृत झालेल्या असतात की त्यांना सहज तुम्ही जे काही त्यांना खायला देणार आहात किंवा तुम्ही जो काही नैवेद्य दाखवणार आहात किंवा त्यांच्या स्मरणार्थ जे काही दानधर्मकृत्य तुम्ही करणार आहात ते सहजपणे ते स्वीकारू शकतात. म्हणून या श्राद्ध पक्षामध्ये आपल्याला पितरांची तिथी, त्यांना जीव घालणं, त्यांच्या स्मरणात दानधर्म करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. भरणी श्राद्ध कोणाचं करावं? तर भरणी श्राद्ध हे पुरुषांचं केलं जातं.
स्त्रियांचं भरणी श्राद्ध होत नाही. अगदी ती सवाशीण जाऊ किंवा ती पती नंतर गेली तरी चालेल, तरी ती तिचं भरणी श्राद्ध केलं जात नाही. पुढील जी शंका आहे बऱ्याच लोकांना आहे की वर्षश्राद्धाच्या अगोदर किंवा वर्षश्राद्धाच्या नंतर कधी करावं भरणी श्राद्ध? तर मृत व्यक्तीच्या वर्ष झाल्यानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यामध्ये भरणी श्राद्ध करावं. कारण वर्ष होईपर्यंत ती जी व्यक्ती आहे, गेलेली व्यक्ती असते, तिचा आत्मा हा प्रेत योनीत असतो. वर्षश्राद्धाची विधी झाल्यानंतर प्रेत योनीतून तो आत्मा पितृलोकात प्रवेश करतो. जसं एखादी व्यक्ती मृत झाली, तिचं प्रत्येक महिन्याला आपण श्राद्ध घालतो. या श्राद्ध कर्मामुळे आपल्याला गती मिळते. वर्षश्राद्ध झाल्यानंतर तो आत्मा पितृलोकामध्ये प्रवेश करतो आणि मग वर्षश्राद्ध झाल्यानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यामध्ये भरणी नक्षत्रावरती त्यांचं भरणी श्राद्ध करावं. भरणी श्राद्ध का करावं, त्याचं महत्त्व काय? मृत व्यक्तीने समजा कधीच तीर्थयात्रा केली नसेल, त्याची इच्छा अपूर्ण राहिली असेल तर भरणी श्राद्ध केल्यानंतर गया, काशी, त्र्यंबकेश्वर या तीर्थक्षेत्री जाऊन श्राद्ध केल्याचं पुण्यफळ त्याला प्राप्त होतं, ज्यामुळे आत्म्याला शांती मिळते, पितृदोष आपोआप कमी होतो. शिवाय आपण आज जे काही आहोत आपल्या पित्रामुळे आहोत, त्यामुळे पित्राविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भरणी श्राद्ध अवश्य करावं. भरणी श्राद्ध कधी करायचं? 11 सप्टेंबर रोजी मध्यान्हाच्या वेळी, म्हणजेच दुपारी 12:30 ते साधारण 1:30-2 वाजेपर्यंत या दरम्यान आपण भरणी श्राद्ध करावं. शक्यतो बरेचदा श्राद्ध हे दुपारी 12 ते 12:30पर्यंत देखील करतात. आता आपण बघूया भरणी श्राद्ध कसं करावं. आता भरणीचा स्वयंपाक कोणी करावा हे सुद्धा महत्त्वाचं असतं. जो व्यक्ती भरणी श्राद्ध करणार आहे, जो व्यक्ती श्राद्धाला बसणार आहे, त्याने हा स्वयंपाक त्याच्या बायकोने, त्याच्या आईने किंवा आपण म्हणतो ना की भावकीतील जे लोक असतात त्यांनी हा स्वयंपाक करायचा असतो. सवाष्ण स्त्रीने स्वयंपाक करावा. जर तुम्ही ब्राह्मणाच्या हातूनच भरणी श्राद्ध करणार असाल तर आवर्जून बोलवा. त्याचबरोबर त्यांना तुम्ही अन्नदान करा. त्यांना शिधा म्हणतो की कोरडं धान्य त्यांना तुम्ही दान करा. त्याचबरोबर यथाशक्ती दक्षिणा असेल तर ते दान करा. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, आपली पूजा करून घ्या, शुभ्र वस्त्र घालावे, दक्षिणा दिशेला जी आपल्या पितरांची दिशा असते त्या दिशेला नमस्कार करायचा. पितृदेवताय नमः या मंत्र 11 वेळा म्हणायचा. आपल्या पितरांना प्रार्थना करायची की आज मी आपल्या पित्यर्थ भरणी श्राद्ध करत आहे, माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती आपले आशीर्वाद सदैव राहू द्या, अशी प्रार्थना करायची. पितरांना आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची, स्वच्छता ठेवायची, पितरांच्या नावे संकल्प करायचा. श्राद्धाचा जो पवित्र स्वयंपाक असतो त्याचं अन्नदान करावं.
श्राद्धाचा स्वयंपाक कसा केला जातो याचा व्हिडिओ आपण चॅनलवरती आहे, ते देखील आवर्जून पहा. ब्राह्मण भोजन शक्य झाले अवश्य करा किंवा याचक असतील, भिकारी असतील त्यांना तृप्त करा. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा, मुंग्या यांना घास द्यावा, मुंग्यांना साखर द्यावी, गायला चारा द्यावा. याचक भिकारी असतील तर त्यांना तृप्त करा. कुठल्या ना कुठल्या रूपानं आपले पित्र हे अन्न ग्रहण करत असतात, संतुष्ट होतात, श्राद्ध करतात. जो श्राद्ध करणार असेल त्यांना रात्री उपवास करावा. दिवसभरात कधी पण पितृमंत्र, पितृदेवताय नमः या मंत्राचं पठण करा किंवा पितृस्तुती, पितृस्तोत्र पठण करा. आता आम्ही कधी भरणी केलेली नाही आहे, आता आहे आम्ही भरणी श्राद्ध करू शकतो का? तर बघा, तुम्ही कधीच केलेलं नाही आहे, तुमचे 7-8 वर्ष झाले तुमची व्यक्ती वारून, तुम्ही जर त्यांचं फक्त श्राद्ध पक्षच घालत आहात, तुम्ही तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. तसेच तुम्ही गुरुजींच्या मदतीने तुम्ही त्यांची भरणी श्राद्ध करू शकता. मासिक पाळी असेल तर श्राद्ध पक्षामध्ये त्या तिथीला श्राद्ध कसं करायचं किंवा भरणी श्राद्ध आलं आणि तुमची मासिक पाळी आलेली असेल तर मग अशा वेळेला काय करायचं? आमच्याकडे असं पाळलं जातं बघा. समजा तुम्हाला मुलगा आहे, तुमचा मुलगा विधी हे सगळं करणार आहे किंवा तुम्हाला फक्त मुलगीच आहे आणि तुमचे जावई हे सगळं विधी करणार आहेत आणि तुमच्या सुनेला मासिक पाळी आलेली आहे किंवा तुमच्या मुलीला मासिक पाळी आलेली आहे, तर अशा वेळेला तुमचा मुलगा सुद्धा त्या वेळेला त्या तिथीला श्राद्ध पक्ष विधी करू शकत नाही किंवा तुमचा जावईसुद्धा श्राद्ध पक्ष विधी करू शकत नाही. आता बघा, आपण घरात देवपूजा एकदा एखादं व्रत काही असलं आणि मुलगीला समजा मासिक पाळी तिला आलेली असेल, सुनेला मासिक पाळी आलेली असेल तर तुमचा मुलगा किंवा घरातील इतर मंडळी करू शकतात. पण श्राद्ध पक्षाला असा नियम आहे, जो व्यक्ती हे विधी करणार आहे त्याची बायको किंवा त्या महिलेला जर मासिक पाळी आलेली असेल तर तो व्यक्ती हे विधी करू शकत नाही. जर तुम्हाला मुलगा नसेल किंवा तुम्हाला भाऊ नाही, फक्त मुलगीच आहे, तर मग फक्त बहिणीचं आहात, तर अशा वेळेला हे श्राद्ध पक्ष कोणी करावं, हा अधिकार कोणाला आहे ते मी तुम्हाला सांगते. समजा तुम्ही तिघी चौघी बहिणी आहात तर सर्वात मोठी बहीण जी आहे तिला अधिकार असतो आणि सर्वात लहान बहीण असते तिला अधिकार असतो. ज्या मधल्या बहिणी असतात त्यांना हा विधी करण्याचा किंवा श्राद्ध पक्ष वगैरे करण्याचा अधिकार नसतो. तर अशा पद्धतीने भरणी श्राद्ध करावं. ही माहिती आपल्याला आवडली असेलच. जर आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला माझा व्हिडिओ. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.